Hi friends, welcome to my Gharkul. तर मैत्रिणींनो, चैत्र महिना सुरू होतोय, उद्या गुढीपाडवा, आपल्या मराठी नववर्षाची सुरुवात. तर या शुभ दिनासाठी आज आपण खूप सुंदर असं तोरण बनवणार आहोत. आणि हो, आज पहिल्यांदा चॅनलवर आला असाल तर चॅनलला एकदा भेट द्या आणि व्हिडिओज आवडले तर सबस्क्राईब जरूर करा. चैत्रांगण ही गुढीपाडवा आणि चैत्र नवरात्रीच्या काळात घरात आणि अंगणात काढली जाणारी एक विशेष प्रकारची रांगोळी, जी खूप शुभचिन्हांनी सजवलेली असती. तीच शुभचिन्हे आज आपण रांगोळीत न काढता आंब्याच्या पानांवरती काढून गुढीपाडव्यासाठी त्याचं छान तोरण करणार आहोत. त्यासाठी मी इथं काही आंब्याची पानं घेतली आहेत आणि पांढऱ्या शाईचा हा पेन घेतला आहे. हा इझिली तुम्हाला स्टेशनरीच्या दुकानात मिळून जाईल. आता चैत्र महिना म्हणजे मराठी नववर्षाची सुरुवात. मात्र गुढीपाडवा हा विविध कारणांसाठी साजरा केला जातो. गुढीपाडव्याला घरोघरी रांगोळ्या काढल्या जातात. त्यातच निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी चैत्रांगण काढले जाते. चैत्र महिन्याच्या सुरुवातीला विशेषतः गुढीपाडव्यापासून ते अक्षय तृतीयेपर्यंत ही रांगोळी काढण्याची प्रथा आहे. या रांगोळीत अनेक शुभचिन्हे जसे की कमळ, कलश, सूर्य, चंद्र आणि विविध नैसर्गिक आकार असतात. चैत्रांगण काढल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते असे मानले जाते. ही चिन्हे भारतीय संस्कृती आणि परंपरा दर्शवितात. या रांगोळीद्वारे आपण निसर्गासोबत आणि देवतांसोबत एकरूप होण्याची भावना व्यक्त करतो. चैत्र नवरात्रोत्सव साजरे करताना माहेरवाशीण चैत्रगौरीचे आवाहन करून तिच्या स्वागतासाठी ही रांगोळी काढली जाते. आणि तीच रांगोळी, त्याची शुभचिन्हे आज आपण रांगोळीत न काढता आंब्याच्या पानावर काढून छान असं हे तोरण तयार करत आहोत. तर मैत्रिणींनो, बाकीही काही तोरणांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, तर मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देईल. म्हणजे आपले जे झेंडूची आंब्याच्या पानांची तोरणे असतात तर त्याचेही व्हिडिओ आहेत, तुम्ही तेही पाहू शकता. तर आता आपली तोरणासाठी लागणारी सगळी पाने तयार झाली आहेत. तर काय करायचं आपल्याला, सिंपल अशी पानं घ्यायची आणि वरती जी आपण जागा सोडली आहे तर तिथून आपल्याला सुईने धागा घालून घ्यायचा आहे. खूप झटकीपट होतं असं हे तोरण. आणि असं हे चैत्रांगण स्पेशल तोरण तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि या गुढीपाडव्याला अशा पद्धतीने तोरण जरूर बनवून पहा. आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर पुन्हा भेटूया अशा एखाद्या छान इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत.